नमस्कार, तर आज मी तुम्हाला मस्त पटकन होणारी आणि आपल्या घरात जर काही भाजी नसेल तर तुम्ही ही अशा पद्धतीने भाजी करू शकता. खूप चविष्ट होते आणि जास्त साहित्यही नाही लागत. घरात जे साहित्य आहे उपलब्ध असतं त्यातूनच ही भाजी तयार होते. अगदी चमचमीत होते ही भाजी. तर इथे मी 2 वाट्या चणा डाळ स्वच्छ 3-4 वेळा पाण्यामध्ये धुतली आणि साधारण 2 ते 3 तास ही चांगली भिजवून घ्यायची आहे, म्हणजे डाळ छान मऊ शिजते. एक बटाटा घालणार आहे मी. बटाटा तुम्हाला जर नुसती चणा डाळ करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी बटाटा घालणार आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2-3 चमचे इथे भाजलेलं खोबरं वाटून म्हणजे पूड केलेली आहे ती घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आहे. तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. अख्ख्या मसाल्यांमध्ये 2 तेजपत्ता, 2-3 दालचिनीचे तुकडे, 2 लवंगा, 2-3 मिरं आणि एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची. फक्त फ्लेवरसाठी आपण गरम मसाले घालणार आहोत. फोडणीसाठी तेल लागणार आहे. लाल तिखट, धणा पावडर, हळद, मोहरी, जिरं, गरम मसाला आणि हिंग लागणार आहे. तर चला आपण आता भाजी तयार करायला घेऊया. तेल गरम झाले, मी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतले. आता फोडणी करूया. मोहरी घातली, जिरं, हिंग, अख्खा मसाला, कांदा, कढीपत्ता. कांदा चांगला मस्त एकदम मऊ करून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे छान ग्रेव्ही तयार करून घ्यायची आपल्याला. तसं ह्या भाजीमध्ये तुम्ही खोबरं नाही घातलं तरी चालते, कारण की चणा डाळीमुळे छान अशी ही भाजी अशी घट्टसरच होते, वाटणाची गरज नसते तशी फारशी. कांदा आता बऱ्यापैकी थोडा मऊ झाला आहे. आपण ह्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घालूया. कांदा बघा मस्त मऊ झाला एकदम. आता ह्यामध्ये मी टोमॅटो घालते आणि टोमॅटो पण छान एकजीव करून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा टोमॅटो मस्त तेलामध्ये आता परतून झालाय. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. लाल तिखट, हळद, आणि धणा पावडर. तुमच्याकडे जर अख्खा मसाला तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही गरम मसाला पावडर घालू शकता. आता मी इथे अख्खे खडे मसाले घातलेत म्हणून मी गरम मसाला पावडर नाही घालत आहे, म्हणजे नाहीतर मग ते खूपच गरम मसाल्याचा फ्लेवर येईल. तेलासोबत थोडे मसाले आता परतून घेते. आता यामध्ये मी डाळ घालते. ह्या डाळीसोबत बटाटा वांगा देखील घातला ना तरी खूप छान होते ही भाजी. मिक्स करते. भाजी मस्त मसाल्यासोबत ही बघा चांगली परतून घेतली आहे मी. कलर पण छान आलेला आहे. आता काय करायचं आहे, गरम पाणी आपल्याला एका साईडला करून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये शक्यतो गरम पाणी घालायचं आहे. आपण आधी बटाटा नाही घालणार आहोत कारण की बटाटा पटकन शिजतो. तर थोडीशी हलकीशी ही चणा डाळ मऊ झाली की मग आपण बटाट्याच्या फोडी यामध्ये घालणार आहोत. आता झाकण ठेवून आपल्याला थोडीशी ही चणा डाळ मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर आता जवळजवळ 10 मिनटं होऊन गेली आहेत आणि आपण आता भाजी चेक करूया. चणा डाळ ही बघा मऊ झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. तुम्हाला जर सोलून बटाटा घालायचा तर सोलून घालायचा आहे. मी सालासहित बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत. हे बघा अशा अगदी छोट्याही नाही, अशा थोड्याशा मीडियम साईजच्या केलेल्या आहेत. आणि तुम्ही कुकरला पण लावू शकता, पण कुकरला काय होतं की आपल्याला अंदाज नाही आला तर एकदम जास्त ही भाजी चणा डाळ जी आहे ती खूप जास्त शिजते. तर मग ती जास्त शिजलेली पण थोडीशी अशी मऊ आणि अशी अख्खी दिसायला पाहिजे चणा डाळ. आता खोबरं घालते आणि मीठ घालते. आणि आता मस्त बटाटा शिजेपर्यंत आपण पुन्हा झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. तुम्हाला किती पाणी हवं आहे म्हणजे रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता किंवा झाकणावर पाणी ठेवायचं आणि मग ते गरम झालेलं पाणी भाजीत घालायचं. आता पुन्हा आपण थांबूया बटाटा शिजेपर्यंत. चला तर आता बटाटा घातल्यानंतर देखील 8 ते 10 मिनटं होत आली आहेत. मध्ये मी एक दोनदा चेक केलं होतं, आपण आता पुन्हा बघूया.
हा बघा, बटाटा मस्त शिजला आहे आणि ही बघा चणा डाळ एकदम मऊ झाली आहे छान. आता ही आपली चणा डाळ बटाटा भाजी तयार आहे. तुम्हाला जर सुकी हवी असेल तर तुम्ही थोडीशी आटवून घ्यायची आहे, पण नंतर ही भाजी घट्टच होते, त्यामुळे थोडीशी अशी पातळ जरी दिसत असेल जास्त रस्सा तरी हरकत नाही, नंतर ती छान मिळून येईल सगळं. आता वरून कोथिंबीर घालते आणि भाजी आपली ही तयार आहे. चला तर अगदी पटकन होणारी आणि चमचमीत अशी ही चणा डाळ बटाटा भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.